आज काही खास प्लॅन नाही आहे. कॅमेरा घेतला आणि बस शूट करायला घेतलं. सध्या सगळं काही खूप शांत आहे आणि मनात खूप हलचल चाललेली आहे. खूप सारे विचार चाललेत की व्हिडिओज बनवते पण याचा परिणाम काय येणार आहे ते काही कळत नाही आहे. पण जाऊ दे, आता जे हे क्षण आहे फक्त हा क्षण जसा आहे तसाच अनुभवायचा आहे. बघू आता पुढं कसं चालतंय ते. तर आज काय करायचं आहे हे मलाही माहीत नाही, पण कधीतरी काही नाही केलेलंच मजेशीर असते. प्रत्येक दिवस प्रोडक्टिव्ह असलाच हवं आहे असं गरजेचं नाही आहे. स्वतःसाठीही जगणं खूप गरजेचं आहे.
सॉरी, संध्याकाळचे वाजलेत पावणे पाच आणि मी आज व्लॉग स्टार्ट करते. कारण विशेष कारण हा आहे की दहा दिवसांनी आहे एक फंक्शन, सो त्याच्यासाठी काही तयारी करायची आहे आणि आजची फायनल सुट्टी आहे, म्हणजे लास्ट सुट्टी आहे. येत्या वेळात काही माझी सुट्टी होणार नाही आहे. सो आज सुट्टी झाली आहे माझी, कारण आज घरात पाहुणे होते. सो त्यांचं करता करता आज मला एवढा वेळ झाला की मला घ काही काम करता आलं नाही. सो मी विचार केला आहे की जेही काम आहे ते फटाफट आवरून घेऊ आणि जेही थोडीफार अगर शॉपिंग करायचे तर ते करून घेऊ, टेलरला कपडे वगैरे द्यायचे तर ते देऊन देऊ. हे मी डिसाईड केलेलं आहे. जेही छोटे मोठे काम उरलेले आहे, जसं राशन वगैरे पण ग्रॉसरी आपली भरायची आहे, कारण की या महिन्याचा राशन काही अजून आलेला नाही आहे. सो मी थोडाफार राशन पण करणार. म्हणजे इन शॉर्ट हे बोलायचं, जेही उरले सुरले काम आहे ते मला आज फिनिश करायचे. सो मी जिथं जाते तिथं तिकडलं तर मी काही व्हिडिओ शूट करू नाही शकत. सो मी काय आणणार आहे ते नक्की तुमच्यासोबत शेअर करणार. So stay tune. So hi friends, मार्केटला जाता जाता पाच तास झाले मार्केटला नाही गेली मी, इकडं कपडे फाडत बसली अशी, कारण की माझा नवरा आला नाही. पाच मिनटं बोलून पाच तास लावले आणि अजून आला नाही आहे. आणि मी आता मार्केटला जाणार नाही आहे, कारण की आता माझं डोकं झालंय खराब. समजला का ग? हा ही ही ऐ ऐ पागल, केसा कापशील माझे, टकली करशील मला. कैची धरली आहे तिने. कुको, हे बघा काय करू मी, जे मी करते ते ती करते. सोड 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 ना, सोड ना. तुझी कैची कुठे कुठे आहे तुझी? तुझा चातू कुठे आहे? चातू चातू कुठे आहे तुझा? कुठे आहे तुझा चातू? जा चातू घेऊन ये, जा लवकर, गो. कसं सांभाळू? चातू कुठे आहे? बाहेर आहे चातू, जा बघ कुठे आहे चातू तुझा.
चातू कुठं आहे चातू? हे असंच असंच करताय. हिला अटेन्शन सीकर आहे, खूप अटेन्शन सीकर आहे, हिला खूप अटेन्शन पाहिजे. हे बघ, हे बघा. हां, आता काय पळाली का? पळाली पळाली काका काका काका.
I I
ही खूप अटेन्शन सीकर आहे, खूप जास्त. हिला आहे ना, म्हणजे आता चातू घेऊन हा असा धर असा धरलाय असा धरलाय चा चाकू आणि हा डोळ्यात जाईल किंवा कुठं हिला समजत नाही, हिला कळत नाही. दात काढते, एक मिनिट. हसतेस ना?
E
आ शिट.
C A
आणि अशी अशी उपडी पडलीस तर थांब अशी. हा मी देते, तू सरक तू सरक सरक. हे घे. अच्छा अच्छा अच्छा, हे बॅट आहे का तुझा?
B
लई ग लई.
O.
कसं मी मॅनेज करू ह्या पोरींना मला कळत नाही खरंच. एक तर गेली आहे तिकडं तिच्या नानीकडं. खरंच म्हणजे खूप नेक्स्ट लेवलच्या पोरी आहेत माझ्या, म्हणजे देवानी मलाच दिलेत अशा ॲडव्हान्स पोरी. बघू आता हा सर्व पसारा मला आवरायचा आहे. नवरा माझा घरी नाही आहे. टेलरकडे गेली होती, सो तिने माझे कपडे घ्यायला मनाई केली. सो कपडे माझे जाणार नाही आहेत, तर माझा तिथंच मूड ऑफ झालेला आहे. आणि जाऊ द्या, माझी किंमत कोणालाच नाही, कधीतरी येईल जेव्हा लोकांना माझी किंमत राहणार. माझे कपडे घ्यायला मनाई केले, ठीक आहे जाऊ दे, काय हरकत नाही. तर असेच ह्याच अवतारात गेली होती मी, ह्या अवतारामध्ये मार्केटला अशी पाच तासानंतर आलेत गिन्नीचे पप्पा. जाऊ द्या सोडा. जाऊन आले मी बाजारात. काय आणले मी ते तुम्हाला दाखवते.
सो नेक्स्ट डे मी पण गेली दुसऱ्या टेलरकडे, कारण कपडे तर एमर्जन्सी होते. जर त्यांनी मनाई केली तर मी का नाही दुसरा टेलर ट्राय करू. सो मी गे गेली दुसऱ्या टेलरकडे, त्यांच्याकडे मी कपडे देऊन आली. येताना मी खूप सारे फ्रूट्ससोबत आणले होते.
मी ब्लाऊज घ्यायला गेली होती, म्हणजे ब्लाऊज पीस. सो मला ब्लाऊज पीस काय भेटलं नाही, सर्व मिसमॅच होत होता. सो मी ते काय घेतलं नाही. पण काही अद्विकासाठी काय नाईट सूट घेतलं आणि साडी वगैरे जे होते माझे ते मी फॉल विडिंगला दिले. काल टेलरकडे गेली होती, तिथं ब्लाऊज दिलेले आहेत. आणि मी तुम्हाला हे दाखवते, काय बोलतात, नाईट सूट दाखवते अद्विकाचे जे घेतलेले. सो खूप असे क्यूट क्यूट आहे, तुम्ही बघा, मी तुम्हाला दाखवते, थांबा जरा. असे दोन पेअर नाईट सूटचे घेतलेत आणि हे जे काय बोलतात ह्याला, स डेलीवेअरचे काही पॅन्ट्स घेतलेत, सॉक्सचे दोन पेअर घेतलेत. म्हणजे कॉम्बिनेशन खूप चांगला गेलेला आहे आणि खूप मला आवडलं. म्हणजे बघता जी वस्तू आवडली ती फटकरून घेऊन घ्यायची, माझं तर असंच आहे. सो मी ज्या शॉपमध्ये जाते ना तिथं म्हणजे ना सर्व लहान पोरांचेच कपडे येतात आणि एवढे क्यूट क्यूट येतात ना, खूप सुंदर, खूप छान असे. म्हणजे तुम्ही म्हणजे एक महिन्याचा बेबी असेल ना त्याच्यासाठी पण खूप काही वस्तू असे घेऊन शकतात. त्यांच्या इथे खूप साऱ्या व्हरायटीज असतात आणि स्टँडर्ड असतात असे, म्हणजे लोकल पण वाटत नाही, चांगले असतात आणि रिजनेबल असतात मोस्ट ऑफ. कारण की खूप वेळ असं होऊन जाते जेव्हा आपण मार्केटमध्ये जातो तर हे घेतो ते घेतो, पण ते खूप रेंजमध्ये जातात. बट हे खूप म्हणजे मला स्वस्त पडले. मी तुम्हाला याची किंमत सांगते, जरा दोन मिनटं थांबा, एक मिनटं थांबा, म्हणजे एक मिनटं होल्ड.
मी हे ह्याची किंमत बघा थ्री ट्वेंटी फाय. सो मला हे काय टू नाईंटीमध्ये आला आहे हा सिंगल पीस, हा टू सिक्स्टीचा पीस आला आहे. आणि हे मी काय मला लक्षात नाही, म्हणजे मी विचारलं विचारलं नाही ह्याच्याबद्दल, पण हे मला फॉर्टी फाय पर पीस भेटले आणि ह्याची क्वालिटी पण छान आहे आणि त्यांच्याकडे भरपूर व्हरायटीज पण आहे. सो हे खूप छान आहे, माहिती आहे.
अर्पिता छोटी होती ना तेव्हापासूनचा हा शॉप फॉलो करते. म्हणजे माझे मामांनी मला ते सांगितलं होतं की या शॉपमध्ये तू जा, तिथं छान छान वस्तू भेटतात. सो मी अर्पितापासून त्यांना फॉलो करते. अर्पिताचे पण, अर्पिता तीन वर्षाची होईपर्यंत तिथून मी भरपूर वस्तू कलेक्ट केले आणि आता अद्विकासाठी केलेत. ॲक्च्युली बघायला गेलं तर मी अद्विकासाठी जास्त काय घेतच घेतच नाही, पण आता हे जे मी घेतले ते मला खूपच आवडलेलं आहे. मनसुक्त म्हणजे बघितल्याच असं वाटतं की बस बघितलं तर ग्रॅब करून घ्या. सो मी ते घेतलेलं आहे. आणि ब्लाऊज वगैरे झालेले शिवून थोडीफार मी शेपवेअर पण बघितला, तो काय मला म्हणजे थोडासा असा हलका वाटत होता, पण तरीसुद्धा बघू, आवडला तर घेऊ, कधी यूज केलेला नाही आहे. पण मी एक फ्रेंडला विचारेल, तिला ती जर बोलली की हां असं व्यवस्थित आहे किंवा काय, तर मग मी घेणार. कारण की मी साडी वापरत नाही, ती साडी वापरते तर तिला चांगला नॉलेज आहे. सो मला साडीबद्दल जास्त काही ते नॉलेज नाही आहे, कुठलं काय कसं काय वापरायचं. सो मी ते विचारून घेणार.
आणि फ्रूट्स आणलेत मी टू फिफ्टी थ्री हंड्रेड रुपयाचे फ्रूट्स बघा केवढूसे येतात. खूप फ्रूट्स खाल्लेत पण एवढ्या रेंजमध्ये म्हणजे खूप महाग वस्तू झाल्यात. म्हणजे बाजारात जातो ना तर असं वाटतं की आजकाल लोकं एवढं कमवूनसुद्धा म्हणजे त्यांना महागाई एवढी आहे की त्यांना काहीच करता येत नाही. म्हणजे गरीब माणसाचं मरणच आहे त्याच्यामध्ये, खरं खोटं नाही सांगत, म्हणजे गरीब माणसाचं मरण आहे त्याच्यामध्ये. आणि अजून एक मी तुम्हाला ड्रेस पीस दाखवते जे मी अर्पितासाठी घेऊन आली आहे, तो मी स्टिच करणार आहे. बघू जर चांगलं वाटलं तर मी तुम्हाला दाखवेन. आणि अजून एक तिच्यासाठी मी ड्रेस स्टिच केलेला आहे, त्याचा थोडासा काम बाकी आहे, ते मी अर्पिताला सांगेन की तू घालून दाखव म्हणून. बघू आता ते कसं जातं, बघूया. तुम्ही पहिले मी तुम्हाला मटेरियल दाखवते, दोन मिनटं. ह्या असा हा मटेरियल परचेस के केला आहे आणि हा असा खूप छान कॉम्बिनेशन आहे हा. आणि हा फक्त व्यवस्थित स्टिच झाला ना म्हणजे एक नंबर याचा जे लुक येणार ना खूप छान येणार. आणि जसं माझा नवरा बोलतो तुला कळत नाही, पण मला सेन्स आहे, असं नाही आहे की मी सेन्सलेस आहे, मला कळत नाही. हां ठीक आहे, वयानुसार माझं डोकं थोडा फिरलेलं आहे, पण हे खूप छान जाणार आहे जर व्यवस्थित स्टिच झाला तर. मार्क माय वर्ड्स, हा छान जाणार आहे, खूप छान टर्नआउट व्हायला पाहिजे, बस याची स्टिचिंग छान यायला पाहिजे. अजून एक सांगते की हा जो क मटेरियल आहे ना, हा जो मी हा वाला, हा माझ्या ब्लाऊज साडीवर व्यवस्थित जाणार, पण मी याच्यातून कट करून नाही शकत कारण की हा मी एकदम ॲक्युरेट घेतलेला आहे. सो मी ह्याच्यातून कट नाही करू शकत. बघू आता काय करू शकते तर. ठीक आहे, तर आता चला या सर्व आवरून घेऊ आणि जेवण बनवायचं नाही आहे, जे आहे तेच खायचं आहे. तर व्लॉग इथंच एंड करू. सो पुन्हा भेटू आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये. Stay tune, bye. अजून एक मला सांगायचं होतं हे की जर हा ड्रेस जर व्यवस्थित नाही टर्नआउट झाला ना तर मला नवीन एक ड्रेस परचेस करावा लागेल आणि त्याच्यासाठी मला पैसे द्यावे लागतील. मी नाही देणार, गिन्नीच्या पप्पाला सांगेल तुम्हीच पैसे भरा, कारण मी तर कामावर नाही आहे. कोण बोलतोय मी कामावर आहे, मला पगार नाही चालू आहे. सो हे मला बोलायचं आहे की जर हा ड्रेस व्यवस्थित नाही झाला ना तर मला नवीन एक चांगला व्यवस्थित ड्रेस घ्यावा लागेल. आणि मार्केटमध्ये मी कपडे बघितले, दोन तीनच्या दोन तीन हजाराच्या वरच कपडे आहेत आणि मला एवढे आता इन्व्हेस्ट करूशी वाटत नाही, कारण की ते मुलं एक किंवा दोन वेळेस घालतात, म्हणजे सेकंड टाईम घालायला पण मला थोडंसं ऑकवर्डच वाटते. तर एवढं कशाला त्या एवढे कशाला मी पैसे टाकू त्याच्यामध्ये असं मला वाटतंय. सो बघू, हा चांगला बनला तर खूप मस्त गोष्ट आहे, म्हणजे मला एक चांगली पॉझिटिव्ह वाईब्स येणार की बनवून घेऊ, स्टिच करून टाकू असं. बस देवा चांगला बनवून दे ड्रेस मस्तपैकी छान.
बाजूच्या जे पण बाहेरचा आवाज येतो त्याला इग्नोर करा, कारण की आमचेच मुले जे खाली खेळत आहेत, सो त्यांचा आव प्याव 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 आवाज चालूच राहते. सो त्याला काही नाही करू शकत, तर ते डिस्टर्बन्स होणार, तो तुम्ही इग्नोर करा ॲक्च्युली.